आज मी बोलणार आहे आपल्या अखंड भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे धगधगती ज्वाला घेऊन आपल्या स्वराज्याची वाटचाल पुढे चालवणारे त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज. तर मित्रांनो, आज आहे सोळा जानेवारी आणि मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुघल आणि त्याचबरोबर परकीय आक्रमणांना सामना करण्यासाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि जिजाऊ मासाहेबांनी आपल्या मराठा साम्राज्याची स्थापना करण्याचं ठरवलं आणि त्याचवेळी काही मूठभर मावळे घेऊन आपल्या स्वराज्यामध्ये त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचं ठरवलं. आणि त्याच नंतर पहिला किल्ला जो जिंकला तो होता तोरणा किल्ला. आणि मित्रांनो, आता आपल्याला आज खूप आनंदाचा क्षण सुद्धा आहे आणि आपल्याला इतिहासातील खूप आठवणी सुद्धा जाग्या झालेल्या आहेत. आणि आज मित्रांनो सोळा जानेवारी याच दिवशी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक आपल्या श्रीमंत रायगडावर पार पडण्यात आला होता. पण मित्रांनो, त्यापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांना ही वाटचाल पुढे ठेवण्यासाठी जी त्यांच्या विचारांमध्ये आणि त्यांच्या हृदयामध्ये जी धगधगती ज्वाला पेटवण्याचं काम केलं ते त्यांची मातोश्री सईबाई आणि त्याचबरोबर त्यांचे पिताश्री छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊसाहेब यांचा खूप मोठा आशीर्वाद छत्रपती संभाजी पाठीशी होताच. आणि त्याचबरोबर जे निष्ठावंत आणि खूपच विश्वासू असे मावळे आपल्या स्वराज्याला लाभले त्यांचं सुद्धा यामध्ये खूप मोठं योगदान आहे. कारण कोणत्याही साम्राज्य, कोणत्याही स्वराज्यामध्ये एखाद्या राजाला लढण्याचं आणि आपल्या स्वराज्याला संरक्षण देण्याचं सामर्थ्य येतं ते फक्त त्या स्वराज्यातील जनते आणि त्या स्वराज्याची धगधगती ज्वाला पुढे चालवण्यासाठी जन्म घेतलेल्या मावळ्यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी असतं. पण मित्रांनो, त्याचबरोबर एक राजा सुद्धा एक राजा सुद्धा तेवढाच सक्षम असतो जेवढी प्रजेची त्या राजाला सपोर्ट म्हणजेच पाठिंबा असतो. तर मित्रांनो, आपल्या मराठा साम्राज्यात
खूप मोठा आणि जेवढा असेल
तितका कमीच आहे आपल्यासाठी. कारण आपण जेवढा आपल्या
अभ्यास करू.
तर आपल्याला खूपच वेळ लागेल त्यासाठी. कारण जेवढा आपण आता ऐकतोय तर तो इतिहास नाही, खरा इतिहास खूपच आपल्याला आपल्यापासून अजून दूर आहे. पण आपल्याला मित्रांनो या आपल्या इतिहासाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि खरोखर आजची परिस्थिती आणि त्यावेळीची परिस्थिती यामध्ये खूप जमीन आसमानचं अंतर आहे. तर मित्रांनो त्यावेळी सुद्धा शासन होतं, ते म्हणजे आपल्या छत्रपती शिवरायांचं छत्रपती शासन होतं. मित्रांनो जुलूम त्यावेळी सुद्धा व्हायचे आणि आजही होत आहेत, पण फरक फक्त एवढाच आहे की आजच्या आपल्या पिढीला फक्त जुलूम सहन करावा लागतो, पण छत्रपती शिवरायांच्या छत्रपती शासन या कालामध्ये आणि त्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या कालामध्ये सुद्धा मित्रांनो गोरगरीब जनतेला लुटण्यासाठी आणि त्यांची लुबाडणूक छळ करण्यासाठी मुघल आणि त्याचबरोबर आदिलशाही फौजांनी खूप प्रयत्न केले. पण मित्रांनो आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली मासाहेब जिजाऊ साहेब यांनी, तर ते केलेली नव्हती. त्यांनी सुद्धा खूप मोठी स्वप्न आणि खूप मोठा त्याग या ठिकाणी केलेला होता. म्हणूनच तर आज आपण हा मोठा इतिहास गर्वाने सर्व देशांना आणि आपल्या लोकांना सांगतो. पण मित्रांनो त्यामध्ये खूप मोठं योगदान असतं ते आपल्या जनतेचं. तर जनतेचं सुद्धा हक्क असतो की आपल्या स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला सुद्धा खूप मोठं योगदान देणं गरजेचं असतं. तर मित्रांनो सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी त्याच आपल्या रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला होता. आणि मित्रांनो त्याच कालामध्ये सहा सोळा जून आजचा दिवस सोळा जून सोळाशे एक्क्याऐंशी या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा पार पडला. पण मित्रांनो जेवढी आपल्या साम्राज्यावर त्या इतिहासाच्या काळामध्ये परिस्थिती बिकट होती, तर या बिकट परिस्थितीमध्ये आणि मुघलांच्या आणि आदिलशाही फौजांना एवढी मोठी टक्कर देत आपल्याकडे एकतर मनुष्यबळ त्यांच्या कम्पेअरमध्ये खूप कमी होतं, तरी सुद्धा मित्रांनो एक धगधगती ज्वाला प्रत्येक मावळ्याच्या हृदयात आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या स्वराज्यातील इतर सर्व सुभेदार लोक, तर त्यांचा आत्मविश्वास आणि पाठिंबा आणि छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराजांना जी जन्मजात मिळालेली देणगी देणगी नाही आपण म्हणू शकतो, तर खूप मोठी शक्ती ही या शक्तीमुळेच आपला महाराष्ट्र मित्रांनो एवढा मोठा झाला. आणि खरोखरच आज अभिमान वाटतोय की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या फक्त महाराष्ट्रापुरतच नाही तर आपल्या पूर्ण अखंड भारतासाठी एवढ्या मोठ्या लढाई केल्या आणि आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या जीवनाचा एवढा मोठा त्याग केलाय मित्रांनो. तर आपण विचार केला तर साधं आपल्या स्वतःच्या घरासाठी लढायचं म्हणलं तर किती संकटांना सामोरं जावं लागतं. तर त्यावेळी मित्रांनो अशा सॉरी प्रतिकूल परिस्थितीमध्ये एवढी मोठी युद्ध आणि एवढ्या मोठ्या लढाई आणि एवढं मोठं प्लॅनिंग त्यावेळी केलं गेलं होतं आणि ते म्हणजे फक्त विश्वासू लोकांच्यामुळं. पण मित्रांनो शेवटी जिथं सत्य तिथं असत्य सुद्धा असतं आणि जिथं चांगलं त्या ठिकाणी वाईट सुद्धा असतं. पण प्रत्येक वेळी वाईटाचा सर्वनाश करण्यासाठी एक शक्ती ही आपल्या निसर्गामध्ये अवतरतेच आणि हा आपला खूप वर्षापासूनचा इतिहास आहे. तर मित्रांनो त्याच वेळी छत्रपती शिवरायांना तुळजाभवानी माता आणि जगदंबा माता यांचं खूप मोठं वरदान मिळालं होतं. त्याचमुळे रात्रीच्या घनघोर अंधारांमध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात विरोध असताना त्या फौजांविरुद्ध लढण्याचं सामर्थ्य आपल्या हिंदवी स्वराज्यातील सर्व वीरांना या देवीनं दिलं होतं. त्याचमुळे आपला महाराष्ट्र आणि आपला भारत देश आज गुलामगिरीच्या विळख्यातून मुक्त आहे. पण मित्रांनो मला एक सांगावीशी वाटते गोष्ट, त्यावेळी सुद्धा जसं मी म्हणलो की आपल्या स्वराज्यावर जुलूम आणि अतिक्रमण झाली, पण त्यांना तोडण्यासाठी आपल्या सर्व जनता, मावळे, सुभेदार आणि आपले राजे हे खूप ताकदीने त्या मुघलांविरुद्ध लढले. म्हणून तर जनतेला सुद्धा न्याय मिळाला आणि स्वराज्यामध्ये सुद्धा शांती होती. पण मित्रांनो जो भरोसा त्यावेळी छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये होता तो आजच्या परिस्थितीमध्ये खूपच कमी मिळतो. कारण मित्रांनो त्यावेळी ज्यावेळी अन्याय व्हायचा लोकांच्यावर तर तो अन्याय मोडून काढण्यासाठी स्वतः राजांचं अष्टप्रधान मंडळ सज्ज होतं आणि त्याचबरोबर राजांचं शासन एवढं कठोर होतं की एखादी चूक जर आपल्या साम्राज्यामध्ये घडली तर ती चूक पुन्हा घडत नव्हती. हेच सगळ्यात मोठं आपल्या इतिहासाचं भाग्य आहे. आणि मित्रांनो, खरोखरच मला सांगायला अभिमान वाटतो की आज जर विश्वास म्हणून जर शब्द जर आला विचारात तर मित्रांनो त्या काळाची आठवण येते की त्यावेळी छत्रपती शिवरायांच्याकडे एवढी कमी मनुष्यबळ आणि एवढं कमी फौज असून सुद्धा त्यांनी आपल्या साम्राज्यासाठी रात्रीचा दिवस करून एवढ्या मोठ्या लढाया पूर्ण केल्या आणि त्याचमुळे आज आपण अभिमानाने इतरत्र फिरू शकतो. पण मित्रांनो, जे अभय छत्रपती शिवरायांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी दिलं होतं ते या काळामध्ये आपल्याला जर मिळवायचं असेल तर आपल्याला स्वतः इंडिपेंडन्स राहायला पाहिजे. तर इंडिपेंडन्स म्हणजे काय, आता आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ते सुद्धा खूप मोठ्या लढायानंतरच मिळालं आणि त्यावेळी सुद्धा खूप मोठा जनतेचा सपोर्ट आणि विश्वास होता, त्याचमुळे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण मित्रांनो, त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी एवढं मोठं बलिदान दिलेलं आहे की आपण फक्त त्या गोष्टी आठवल्या जरी, तो इतिहास जरी आठवला तरी आपल्या मनामध्ये आणि आपल्या विचारांमध्ये एक धगधगती ज्वाला पेटू शकते, पण ती पेटवण्याचं काम आपल्या विचारांमध्ये असायला हवं. तर मित्रांनो, आपण आजकालची परिस्थिती खूप वाईट आहे. म्हणजे न्याय जर हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला माहितीच आहे न्यायासाठी किती तळमळावं लागतं आणि आजची आपल्या देशाची परिस्थिती हे सर्वांना माहीतच आहे, सांगण्याची काही गरजच नाही. पण मला एक सांगायचं आहे की मित्रांनो, ज्यावेळी छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर एखादा लहान मावळा आणि बाकीचे जे समाजातील लोक आहेत तर ती सुद्धा एवढी विश्वासू आणि एवढी ताकदवान होती, पण फक्त शरीराची ताकद कामाची नव्हती, त्यांच्या विचारांमध्ये जी ताकद आणि जी ज्वाला पेटलेली होती ती मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची होती. आणि खरोखर ज्यावेळी एखादी गोष्ट आपल्या समाजात किंवा आपल्या कुटुंबावर एखादं वाईट संकट येतं आणि एखादी वाईट वेळ येते, मग ते आपलं कुटुंब असू दे, गाव असू दे, देश असू दे. तर ज्यावेळी एखादी गोष्ट चुकीची घडते मित्रांनो आणि त्यावेळी आपण जर त्या गोष्टीला विरोध दाखवतो त्याच वेळी खरी लढाई सुरू होते. पण मित्रांनो, आजकाल लोकांच्या मनामध्ये जास्त स्वार्थाची भावना आहे. पण त्यावेळी अशी नव्हती की स्वराज्यासाठी अगदी नुकताच तरुण वयात आलेला व्यक्तीसुद्धा स्वराज्यासाठी आपल्या जीवाचं प्राण हे स्वराज्यासाठी बलिदानासाठी तयार राहा असायचा. कारण त्यांना माहीत होतं की एवढ्या मोठ्या मुघलांच्या आणि यांच्या फौजेविरुद्ध लढण्यासाठी किती मोठी ताकद लागायची. पण मित्रांनो, तरी सुद्धा मूठभर मावळे घेऊन छत्रपती शिवरायांनी एवढ्या मोठ्या लढाया एकदम सक्सेसफुल केल्या. तर याचं सामर्थ्य मित्रांनो त्याच वेळी येतं ज्यावेळी आपल्या विचारांमध्ये एक पेटती ज्वाला असते. आणि खरोखर आज सुद्धा आपल्याला आपल्या साम्राज्याला ज्या शासनाची अपेक्षा आहे ते शासन आपण स्वतःपासून घडवू शकतो. आणि खरोखरच त्यावेळी शासन सुद्धा एवढं कठोर होतं की लोकांच्या म्हणजे गुन्हेगाराच्या मनामध्ये एवढी भीती असायची की अ, एखादा गुन्हा जर एका वेळी झाला तर त्याची शिक्षा एवढी कठोर असायची की ती सर्व साम्राज्यामध्ये आणि विरोधी जे अतिक्रमण ज्यांनी केलं होतं मुघल आणि आदिलशाही, तर यांच्या फौजांमध्ये सुद्धा ती भीती निर्माण झालेली असायची की एवढं कठोर शासन एखादा गुन्हा केल्यानंतर मिळू शकतं. आणि हे फक्त छत्रपती शिवरायांच्या शासनामध्येच शक्य आहे, कारण ते शासन पूर्णपणे पारदर्शक आणि अन्यायाविरुद्ध लढा देणारे होतं. आणि त्याचमुळे त्यावेळची प्रजासुद्धा खूप सुखी होती. आणि हा विश्वास फक्त छत्रपती शिवरायांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी हा आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये स्थापन केलेला होता. तर मित्रांनो, तोच विश्वास आज आपल्याला जर स्थापन करायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करायला हवी. जसं छत्रपती शिवरायांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं लाख मोलाचं जीवन हे आपल्या स्वराज्यासाठी अर्पण केलं. तर मित्रांनो, हे फक्त आपण बो बोलतोय आणि एखादी इतिहासाची गोष्ट ऐकतोय आणि सोडून देतोय इथं असं होता कामा नये. तर मित्रांनो, आयुष्यामध्ये जगण्यासाठी प्रत्येक क्षणाक्षणावर आपल्यावर संकट येऊ शकतात. तर त्या संकटांना सामोरं जर जायचं असेल तर मित्रांनो आपला इतिहास आपल्याला पुन्हा एकदा जागा करावा लागणार. आणि फक्त व्हॉट्सॲपवर स्टेटस लावून आणि रील बनवून या गोष्टी नाहीत होत, त्या गोष्टी आपल्या विचारांमध्ये असायला हव्यात. परक्याची मुलगी म्हणजेच आपली मुलगी हे आपल्याला समजायला हवं. आणि जी शिकवण आपल्या छत्रपती शिवरायांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला दिली त्याच विचारांवर आपल्याला पुढे चालायला हवं. आणि हे घडेल त्याचवेळी आपल्याला न्याय मागायची गरज सुद्धा लागणार नाही. आणि गुन्हेगारी विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आपल्याला स्वतःला स्वतःच्या विचारामध्ये ज्यावेळी बदल होईल त्याचवेळी आपण आवाज उठवायचं सामर्थ्य आपल्यामध्ये निर्माण करू शकतो. मित्रांनो, खरोखर आजचा दिवस अजून एक तुम्हाला सांगायचं आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक आजच्या दिवशी झालेला होता आणि आज रायगडावर सुद्धा त्यांचा राज्याभिषेक पूर्ण झाला. पण मित्रांनो, त्यावेळी या राज्याभिषेक सोहळ्यामध्ये खूप मोठी आपली मराठ्यांची फौज जमा झालेली होती. तर मित्रांनो, हे बघून असं वाटतं की खरोखरच इतिहासामध्ये ठिणगी पडलेली आहे, पण फक्त त्या ठिणगी रूपांतर एका मोठ्या ज्वालेमध्ये व्हायला पाहिजे ही माझ्या मनापासून इच्छा आहे. कारण मित्रांनो, काळाची गरज आहे. आजकाल तुम्ही बघता की त्यावेळी इतिहासामध्ये ज्यावेळी स्त्रियांच्यावर अत्याचार व्हायचे त्यावेळी शिवरायांनी एवढी कठोर शिक्षा ठरवून दिलेली होती आणि ती फक्त ठरवून दिलेली नव्हती तर त्याच्यावर कारवाई सुद्धा होत होती. पण आजकाल त्या स्त्रियांवर एवढे अत्याचार होत आहेत. तर मित्रांनो, हे कुठेतरी मोडून काढायचं असेल तर आपल्याला तेच छत्रपती शिवरायांचं शासन आचरणात आणायला हवं. आणि खरोखरच आपल्या हक्कासाठी दुसऱ्याकडे न्याय मागण्यापेक्षा ती न्याय मागण्याची वेळच येणार नाही असं आपण विचार आपल्या मनामध्ये ठेवून जर पुढे चाललं तर खरोखरच मला वाटतं की गुन्हेगारीला पूर्णपणे आळा आपण घालू शकतो. आणि मित्रांनो, फितूर हे आपल्या इतिहासाला लागलेली एक वाळवी आहे, फितुरी. तर बोलताना खूप वाईट वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांनी एवढ्या धैर्याने आणि एवढ्या मोठ्या आत्मविश्वासाने या लढाई जिंकल्या आणि आपल्या हिंदवी स्वराज्याची ज्वाला पुढे पेटवत ठेवण्यासाठी एवढी मोठं बलिदान आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी दिलं. पण मित्रांनो, त्याचवेळी आपल्यातीलच आपल्यातीलच काही लांडगे फितूर झाले आणि त्यांच्यावरती वाईट वेळ आली. खरोखरच हे बोलताना सुद्धा मनामध्ये खूप वाईट वाटतं. कारण जर जनतेसाठी लढणाऱ्या राजाला एवढी फितुरी नशिबात जर असेल तर आपण तर सर्वसामान्य लोक आहेत, तर आपल्या आयुष्यामध्ये आपण जर पुढे चालत असतो तर आपण जर एखादं चांगलं काम करत असेल तर आपल्याला विरोध नक्कीच होणार. कारण मित्रांनो, हे कलियुग आहे. पण कलियुग जरी असलं तरी सुद्धा कलियुगामध्ये सुद्धा एका महान शक्तीचा उगम होणार आहे. आणि जसं इतिहासामध्ये प्रत्येक वाईट विनाशकारी शक्तींचा नाश करण्यासाठी एक दैवी शक्तीचं निर्माण झालं, तसंच कलियुगामध्ये सुद्धा या शक्तीचं आगमन होईल. पण मित्रांनो, ते त्याच वेळी होईल ज्यावेळी आपण आपल्या विचारांमध्ये बदल करू. तर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती ही खूप वेगळी आहे मित्रांनो, आणि आपल्याला जागं होण्याची गरज आहे. फक्त या गोष्टी बघून व्हॉट्सअपला स्टेटस लावणं आणि रील बनवणं ह्या गोष्टी सर्वसाधारण आहेत, पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ती स्वतःच्या आपल्या आचरणात आणणं. आणि हे ज्यावेळी आपण स्वतः प्रत्येकानं ठरवून ज्यावेळी करू त्यावेळेस खरोखर पुन्हा इतिहास घडेल. आणि मित्रांनो, खरोखर अभिमान वाटतोय की आपल्या आपण अशा महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, त्या महाराष्ट्राचा इतिहास जगात सगळ्यात वरच्या लेवलला आहे. कारण आपले राजेच तसे घडले होते, त्यांची परिस्थिती आणि त्यांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान हे कधीच व्यर्थ जाणार नाही. आणि त्याचबरोबर आपल्या मावळ्यांचं आणि आपल्या सुभेदार सरदारांचं जे बलिदान आहे हे स्वराज्यासाठी दिलेल्या एक एक रक्ताच्या थेंबाचं आपल्याला सार्थक घडवून आणायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या मध्ये कायम पेटत ठेवावे लागतील आणि तरच आपण या कलियुगामध्ये पुढे सहज चालत जाऊ शकतो. तर मित्रांनो, आज सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक पार पडला. तर त्यासाठी आपल्या अखंड भारताकडून छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा आणि मानाचा नमस्कार. तर मित्रांनो, खरोखरच अभिमान वाटतो की आपण या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आणि खरोखर प्रत्येकाला अभिमान वाटला पाहिजे की जे शासन त्यांच्या काळामध्ये होतं ते शासन आज आपल्या या काळामध्ये त्या शासनाची खूप गरज आहे. पण फक्त शासनच असून उपयोग नाही, तर तसं पारदर्शकता आणि न्यायव्यवस्था सुद्धा त्या प्रकारची असावी लागते, तरच जनतेमध्ये सुखी आणि समाधानी लोक राहू शकतात. अन्यथा अन्याय त्यालाच सहन करावा लागतो ज्यानं विरोध केलेला नाही. आणि मित्रांनो, खरोखरच माझी तुम्हाला विनंती आहे, ज्यावेळी आपल्या समाजामध्ये आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या चांगल्या गोष्टींवर अन्याय होतो त्यावेळी आवाज उठवायला शिका. आणि खरोखरच जर वाईट शक्तीमध्ये एवढी ताकद असेल तर आपल्या चांगल्या कार्यामध्ये आणि चांगल्या शक्तीमध्ये सुद्धा एवढं सामर्थ्य असतं की ती समोरची वाईट शक्ती आपण काही क्षणामध्ये तोडून टाकू शकतो. पण फक्त जर ते आपण ठरवलं तरच होऊ शकतं. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला पुन्हा मराठा इतिहास उलगडून बघण्याची गरज आहे आणि त्या इतिहासातील आपल्या छत्रपती शिवरायांचे आणि छत्रपती संभाजी महाराजांचे विचार हे आपल्या मनामध्ये कायम घेऊन पुढे जाण्याची गरज आहे. तरच आपल्या भारतातील आणि आपल्या हिंदवी स्वराज्यातील स्त्रियांवर अत्याचार होणार नाहीत. तर आज आपण इथंच थांबूया आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना राम राम, जय महाराष्ट्र.